सर्व महापुरुषांना अभिवादन करून उपस्थित सर्व मान्यवर, सर्वप्रथम मी आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आताच भालेराव साहेब यांनी फार चांगलं प्रबोधन केलेलं आहे. मला आणखीन ऐकायचं होतं, त्यांचा जो अनुभव आहे तो ठेवायचा आहे आम्हाला. म्हणजे आम्ही याला महत्त्व देत नाही. महत्त्व कशाला देतात की आता कार्यक्रम संपल्यावर काय खायला मिळेल, त्याचे परिणाम आपण भोगतो. आज स्वातंत्र्य दिवस आहे, स्वातंत्र्याचा दिवस आहे आणि स्वातंत्र्य पण धोक्यात आहे. कारण आता देशभरात तुम्ही बघता, आजच मला वाटतं कल्याण डोंबिवलीत मटण खायला बंदी आहे. यांनी मटणच केलं पाहिजे होतं आता, कारण ही लढाई जी आहे ती ब्राह्मणवाद आणि आंबेडकरवाद्यांमध्ये, ते जे करतात त्याच्या विरोधात तुम्हाला करायचं. तर त्यांनी बंद केलं, आता त्यांनी दबाव टाकला ना, काय महापालिकांना पुढे केलं, ढकललं कोणावर, महापालिका आयुक्तांना. बघितलं रिॲक्शन किती होते, सक्ती झाली तर स्टेटवर लागू केलं. आजच्या स्वातंत्र्याने आपण लक्षात घ्यायचं की स्वातंत्र्य मिळवण्यासाठी खूप लोकांनी बलिदान केलं, खूप दुःख वेदना सहन केलं, अनेक लोक फाशी गेले. आणि ज्या लोकांनी ज्या बहुजनांनी स्वातंत्र्यासाठी लढाई लढली त्यावेळी त्यावेळी जे इंग्रजांना साथ देत होते त्यांच्या हातात आज सत्ता आहे. जे स्वातंत्र्याच्या लढाईत ज्यांचा काहीच सहभाग नव्हता त्यांच्या हातात सत्ता आहे. ते आता तुमच्या तुम्हाला काय खायचं ते ठरवतात. त्याला जबाबदार कोण आहे? आता तुम्ही लक्षात घ्या की सहाशे वर्षे मुस्लिमांनी राज्य केलं, त्यांना जवळ कोणी केलं? मुस्लिम राजे होते, कायदे कोणाचे होते? त्यानंतर इंग्रज सत्तेवर इंग्रज आले, त्यावेळी सुरुवातीला कोणी जुळवून घेतला? इंग्रजांनी जर इथल्या सुधारणांना जर सपोर्ट केला नसता तर आजही असते. आपल्याला आपण स्वातंत्र्य मिळवलं, पण आता कब्जा कोणाचा आहे?
लय मोठा झाला ना तर प- पहिला व्हिडिओ.
त्यांनी कब्जा केला
अर्धा अर्धा घे ना बाई.
आणि आपली लढाई आपण विसरलो. जरी संविधान आपण बनवलं, संविधानाची अंमलबजावणी संविधान सव्वीस जानेवारी पन्नास पासून लागू झालं, पण अंमलबजावणी करणारे तुम्ही होता का?
म्हणजे वेगवेगळ्या पक्षाच्या मार्फत, वेगवेगळ्या गटांच्या मार्फत, संघटनांच्या मार्फत त्यांनी आपलं वर्चस्व कायम ठेवलेलं होतं. लढाई ही मुस्लिम आणि ब्रिटिश यांच्या गुलामीविरुद्ध लढलो आपण, जे त्याच्यातून मुक्त झालो. पण तीन हजार वर्ष ज्यांनी आपल्याला गुलाम बनवलं त्याचं काय? इकडे दुर्लक्ष झालं. बघा, बाबासाहेबांनी त्यांच्याशी संघर्ष करून तुम्हाला आरक्षण मिळवून दिलं. तुम्ही त्यांच्याशी संघर्ष नाही केला, त्याचा परिणाम काय झाला? त्यांनी खाजगीकरण करून तुमचं आरक्षण काढून घेतलं. तुम्हाला जे पाहिजे, तुमच्या फायद्याचं आहे, ते तुम्हाला दिलं जात नाही. राजकीय आरक्षण तुम्हाला दिलं जातं. तुम्हाला पंढरपूरला, विठोबाला, ज्योतिबाला जायला पाहिजे तेवढ्या फॅसिलिटीज दिल्या जातात, पण शैक्षणिक आणि नोकऱ्यांचं आरक्षण काढून घेतलं. हे सगळं होत असताना आमचं लक्ष कुठे आहे? पुतळे लावण्यात, स्मारकं बांधण्यात, नावं देण्यात, मिरवणूक काढण्यात.
त्याला विचार हा मोठा आहे की छोटा आहे.
तुमचं लक्ष कुठे आहे? करमणुकीच्या धम्म संमेलनावर, धम्म सहली. आणि युद्ध लढायचं असलं तर युद्धामध्ये करमणूक कधी नसते. युद्धामध्ये त्याग बलिदान करावं लागतं, युद्धामध्ये दुःख वेदना सहन करावं लागतं. तुमचं युद्ध कोणाबरोबर आहे? ह्या जातीवादी व्यवस्थेबरोबर आहे, या ब्राह्मणवादी व्यवस्थेबरोबर आहे. देशाचा सैनिक जो आहे तो बॉर्डरवर लढतो, तो काय करतो का? तो त्याग करतो, बलिदान देतो, दुःख वेदना यातना सहन करतो, त्यावेळी देश सुरक्षित राहतो. मग आपण जे चळवळीचे सगळे प्रमुख उपस्थित आहोत, आम्ही जर वेदना दुःख यातना सहन नाही केलं, बलिदान नाही केलं, तर समाज सुखी कसा राहील? आम्ही करमणुकीला, मिरवणुकीला, जयंतीला, पुतळे लावण्याला यालाच आंदोलन समजलो. अठराशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे छप्पन पर्यंत महात्मा ज्योतिबा फुल्यांचे पासून ते बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणापर्यंत आपल्या महापुरुषांच्या सगळ्या आंदोलनाचा कार्यक्रम पाहिला तर त्यांनी कधी पुतळे लावायला सांगितले नाही. त्यांनी विचार पसरवला, त्यांनी तुम्हाला अधिकार देण्यासाठी लढले, तुम्हाला न्याय देण्यासाठी, तुम्हाला कायद्याने सुरक्षित करण्यासाठी त्यांचं लक्ष होतं. आणि आम्ही कुठे आता विटंबना झाली तर रस्त्यावर येतो आणि खाजगीकरण झाल्यावर रस्त्यावर येत नाही. बाबासाहेब असते तर कशासाठी रस्त्यावर आले असते? तुमचा फायदा कशात आहे?
काँग्रेस झाली, आपल्याकडे काय उद्योगपती होते, आपल्याकडे काय जमीनदार होते, जे काय आपली प्रगती झाली कशामुळे झाली? पण ती जात असताना आम्हाला राग येत नाही. आणि इतर वेळी तुम्ही रस्त्यावर येतात, आता पुण्यामध्ये स्मारकासाठी आंदोलन करतात, विहारांसाठी आंदोलन, विहार बांधण्यासाठी आंदोलन करतात, आणि ज्याच्यामुळे फायदा होतो तिकडे लक्ष नाही, त्याचा परिणाम आपल्याला दिसतो. म्हणून आम्ही आता प्रॉपर आंदोलन लक्षात घ्या. बाबा महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब किंवा आपले प्रमुख गुरु संत राजे महाराजे होते, सगळ्यांची लढाई ह्या देशामध्ये समता आणण्यासाठी होती. विषमतावादी व्यवस्था बदलून समतामूलक समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी. राजकारण आत्ता आलेलं आहे. राजकारण हे करायचं आपल्याला ही व्यवस्था बदलण्यासाठी, राजकारण पैसे कमवण्यासाठी नाही करायचं. आणि बहुजनांनी राजकारण करताना पैसा कमवल्यामुळे आपलं करिअर आणि ग्लॅमर आणि पैसा कमवणं यालाच महत्त्व दिल्यामुळे ही वेळ आली. महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, बाबासाहेबांनी कधी पैशाकडे लक्ष दिलं का? आणि ब्राह्मणवाद्यांनी काय केलं, राजकारण करून राम मंदिर बांधलं, रामायण महाभारत शाळेत शिकवायला सुरुवात केली, त्यांनी ब्राह्मणवाद मजबूत केला. गोळवलकर, हेगडेवार, सावरकर यांना शाळेत शिकवायला सुरुवात केली. त्याचा परिणाम काय, ब्राह्मणवाद मजबूत झाला. आणि आम्ही राजकारण कशासाठी केलं? आपलं फायद्यासाठी. आणि त्याचा परिणाम काय आला की आज ईडीच्या भीतीने सगळे गप्प बसले. ज्यावेळी लढाईची वेळ आली, आज लढाईची गरज आहे, संविधान धोक्यात आहे, उघडपणे मनुस्मृतीचं समर्थन केलं जातं. मनुस्मृतीचं समर्थन करणं साधारण घटना आहे का? उद्रेक झाला पाहिजे होता देशात, झाला का? म्हणजे आम्ही आंदोलन कुठे करतोय? एवढा अपमानकारक घटना घडते की साधू संतांना पुढे करून सांगतात की मनुस्मृती की संविधान श्रेष्ठ, आणि साधू तुमच्या समोर सांगतो तो की मनुस्मृती श्रेष्ठ, आणि अशा वेळी आम्हाला चीड येत नाही, मग कसलं आंदोलन तुमचं? कुठे आंदोलन करताय तुम्ही? तुम्हाला अपमानित केलं झालं तर चिडत नाही, तुमचे अधिकार काढून घेतल्यानंतर चिडत नाही, मग कुठे राहिली फुले शाहू आंबेडकर चळवळ? तर आम्हाला ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, काय करायचं समजून घेतलं पाहिजे. आणि ज्यावेळी ही लढाई लढायची आहे तर आपल्या दुश्मनाकडे जी ताकद आहे, ज्याच्याशी लढायचं आहे, तशी ताकद निर्माण करून लढावं लागेल. तिथं तोंड चालून चालणार नाही. त्यांच्याकडे सैन्य आहे तर तुमच्याकडे सैन्य निर्माण करा, त्यांच्याकडे जी साधनं आहे ती तुमच्याकडे पण असली पाहिजे. लढाई ब्राह्मणवाद आंबेडकरवादामध्ये. आंबेडकरवाद म्हणजे ब्राह्मण ब्राह्मणेतरांची चळवळ. पूर्वी कोण होते सगळे या देशातले? ब्राह्मण सोडून कोण होते? बौद्ध होते.
त्यानंतर महात्मा फुलेंच्या काळात त्याला ब्राह्मण विरुद्ध ब्राह्मणेतरी नाव पडलं. महात्मा फुले कोणाबरोबर कोणासाठी काम करत होते? ब्राह्मणेतर म्हणजे पूर्वीचे बौद्ध. तर तोपर्यंत यांनी बौद्ध धर्म नष्ट केला होता महात्मा फुलेंच्या काळापर्यंत. आणि आता याला नाव दिलं ब्राह्मणवाद विरुद्ध आंबेडकरवाद, म्हणजे ब्राह्मणेतराची चळवळ आहे. बाबासाहेबांनी आरक्षण एका जातीला दिलं नाही, बाबासाहेबांनी फक्त बौद्ध महिलांना आरक्षण न्याय दिला नाही, अधिकार दिले नाही. बाबासाहेबांनी ब्राह्मणेतरासाठी पूर्वाश्रमीच्या बौद्धांसाठी केलं होतं. तर ब्राह्मणवाद्यांनी बाबासाहेबांना एका जातीचं बनवलं आणि त्याला आमच्या दलित नेत्यांनी साथ दिली की आम्ही सुद्धा आंबेडकर राजकारण म्हणजे एका बौद्धांचं राजकारण करून टाकलं, जे ब्राह्मणेतराचं पाहिजे होतं. आणि आज तुम्ही बोलता की इतर जातीचे लोक बाबासाहेबांची जयंती साजरी करत नाही, तुम्ही कुठे पोहोचवलं? आपोआप कुठली घटना होत नाही. ब्राह्मणवाद्यांनी हिंदू बौद्ध धर्म नष्ट केला की लगेच नाही केला, मेहनत केली त्यांनी. तर तुम्हाला पूर्वाश्रमीच्या सगळ्या बौद्धांना बनवण्यासाठी मेहनत करायला लागली, ती केली का आपण? आपल्याला बौद्ध बनवले तर सगळं श्रेय कोणाला जातं? बाबासाहेबांना जातं. मग बाकीचे सगळे बौद्ध आहेत त्यांना बौद्ध बनवण्यात कोणी मेहनत करायला पाहिजे, केली का आपण? मेहनत कर-, करायला इच्छा तरी आहे का? आम्ही बघतो आम्हाला चार आमदार द्या, काय एका जातीला द्या. तुम्ही स्वतःला मर्यादित करून घेतलं, बाबासाहेबांनी एका जातीपुरतं मर्यादित केलं, त्यांना साथ दिली. म्हणून ह्यापुढे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की लढाई दोघांमध्ये आणि लोकशाही आहे. तर भौतिक गुलाम जसा त्यांनी बहुजनांना बनवलं, जसं आता गणपती आहे, सगळ्या बहुजन आता कुठे किती राहणार आहे?
हे सगळं व्हिडिओ फोटो मला पाठव.
दहा बारा दिवस कुठे राहणार आहे? आणि ब्राह्मणवादी काय करतील? एक दिवसाचा गणपती,
नंबर घे पहिला माझा, नंबरवर पाठव.
एक दिवसाचा गणपती. तर अशा प्रकारे तुम्हाला समजावं लागेल आणि एक एक बहुजन तुम्हाला त्यातून बाहेर काढावं लागेल.
तुझं ना तुझाच आहे मोबाईल?
जसं एक एक बहुजन तुम्ही तिकडे इकडे आणाल
कोणाचा आहे? नंबर आहे तुझा?
तर कमी त्यांच्यातलं होईल, ऍड कुठे होईल? आंबेडकरवाद्याकडे होईल.
मी घेतो त्यांच्याकडे.
तर अशा प्रकारे एक दिवस असा येईल, जसं आज आपण इथे उपस्थित आहोत आणि हे नेहमी हा कार्यक्रम ठेवतात, तिथे भले कमी लोक असतील पण सगळ्या संघटनेचे प्रमुख लोक आहेत. आम्ही आज निश्चय केलाय पुढच्या स्वातंत्र्य दिनापर्यंत, पुढच्या स्वातंत्र्य दिनापर्यंत इथे बसलेला प्रत्येक जण दिवसा महिन्याला एक असे बारा बहुजन आंबेडकरवादी बनवले. बौद्ध धर्माचा उल्लेखही करू नका, बारा आंबेडकरवादी. तर बौद्ध म्हटलं होतं त्यांना हिंदू म्हणून तुमच्या विरोधात करतात. बौद्ध उल्लेख केला तुम्ही तर ब्राह्मणवादी स्वतःला ढाल बनवतात हिंदूची, आणि बहुजन हिंदू असल्यामुळे कोणामधून लढतो? ब्राह्मणवाद्याच्या बाजूने. म्हणून तुम्हाला आंबेडकरवादी बनवायचं, व्यवस्थेच्या विरोधात, सगळ्यांचा दुश्मन, सगळ्यांचं शोषण कोणी केलं त्याला दाखवा. आणि दिवस महिन्याला एक इथे जेवढे उपस्थित वाटलं पुढच्या वर्षी पुन्हा येतो, जेवढे उपस्थित प्रत्येकाने बारा बहुजन इथे घेऊन यायचे.
म्हणजे आता इथं समजा चाळीस लोक आहेत, चाळीस गुणिले बारा किती होतील? पुढच्या वेळी किती लोक येतील जे आंबेडकरवादी झालेले आहेत? तर ते समजा दोनशे लोक असतील, तीनशे लोक असतील, ते होते पूर्वी कुठे? ब्राह्मणवादाकडे. आता कुठे आले? म्हणजे कमी कोणातून झाले? कमजोर कोण होईल? लढाई अशीच आहे. ही लढाई आपोआप होणार नाही. खूप मेहनत, खूप कष्ट करावं लागेल, खूप वर्ष लागतील त्याला, काही दशकं लागतील याला, काही नाही आपल्याला, काही दशकं लागतील. पण तुम्हाला एक एक तोडवलं, एक दिवस असा येईल काही वर्षानंतर, काही शेकडो वर्षानंतर काही असेल की ब्राह्मणवाद्यांना ग्रामपंचायत सदस्य बनता येणार नाही. दोन तीन टक्के लोकांना जिंकू शकतो का आपण? ही लढाई लक्षात घ्या तुम्ही. ब्राह्मणवाद विरुद्ध आंबेडकरवाद आहे. समता समताचा पुरस्कार करणारे अनेक पक्ष असतील, विषमतेचा पुरस्कार करणारे अनेक पक्ष असतील. तुम्हाला लढायचं विषमतावाद आहे, आपापसात लढू नका. मी एक उदाहरण देतो, संपवतो. आता स्वातंत्र्याची चळवळ आपण पाहिली, स्वातंत्र्याची चळवळ पाहिली, अनेक संघटना लढल्या, अनेक लोक लढले. जसं भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे स्वातंत्र्याची लढाई लढत होते. त्याचबरोबर गांधी आणि काँग्रेस सुद्धा स्वातंत्र्याची लढाई लढत होते. आझाद हिंद सेनेच्या मार्फत नेताजी सुभाषचंद्र बोस सुद्धा स्वातंत्र्याची लढाई लढत होते. आणि महाराष्ट्रात पत्री सरकार, रंगनाथ अण्णा नायवडे, क्रांतिसिंह नाना पाटील हे सगळे लढत होते. या सगळ्या संघटना लढत होते स्वातंत्र्य मिळवण्यासाठी. आणि ह्या सगळ्या संघटना ज्या आहेत त्या आपापसात लढत होत्या का? ह्या वेगळ्या होत्या, पण एकमेकाच्या विरोधात लढत होता. यांचा हेतू एक होता, इंग्रजांना या देशातून पळवून लावणं, म्हणजे स्वातंत्र्य मिळवणं. पण वेगवेगळ्या पद्धत, वेगवेगळ्या मार्गाने लढत होते. आपापसात लढत होते का? प्रत्येकाची कामाची पद्धत वेगळी होती. नेताजी सुभाषचंद्र बोसचं म्हणणं काय?
वा वा वा. अत्यंत मोलाचं, मार्मिक असं.